गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. गुड आफ्टरनून मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 5:30 झाली. मी गेलते बाहेर, भाजीपाला नव्हता मैत्रिणींनो, भाजीपाला आणला. महाग आहे भाजीपाला बरं का, 25 रुपये पाव. शेवग्याची शेंग आणली, पुन्हा आणली ही मस्तपैकी कोथिंबीर मैत्रिणी, हो का किती छान आहे, 5 रुपयाची. त्याला म्हणलं 5चीच दे, 2 दिवस राहते मैत्रिणी. माझ्या फ्रीजला काय झालंय की वाळून तरी चालली, नाहीतर मग ते इसनायली तरी मध्ये फ्रीजमध्ये. पुन्हा भेंडी आणली आणि वांगी आणली, लिंब आणली. लिंब लई महाग येतं, ती 30 रुपये पाव लिंबू. मी आणली पाव किलो भाजीला, ह्याला खातेत ना पोरं. पुन्हा आणली भेंडी, एक आणली मैत्रिणी. भेंडी पण लई महाग आहे, 20 रुपये पाव आहे भेंडी बी. आणि वांगी आणली, अर्धा किलो वांगी आणली आणि ककडी थोडासा आणला, कारण भाजीपालाच नव्हता. पालक एक होता, ककडी आणली 20 रुपये पाव, 15 रुपये पाव, 30 रुपयाची ककडीच झाली ती. आणि एक टरबूज आणलं, हे 50 रुपयाचं, 60ला म्हणून लागलं, 50ला करून आणलं. कोणी खात नाही मैत्रिणी, मी एकटीच खाते. ते बी मला डॉक्टरनी खायला सांगितले, माझं म्हणजे फळं खा म्हणलाय. चला मैत्रिणी, फ्रीजमध्ये ठेवावं लागेल भाजीपाला. टमाटे आणायचे राहिले बाई, माझ्या बी लक्षात नाही. ते ॲटोवाला इतकी गडबड करू लागलं, पुन्हा दुसरा ॲटो म्हणलं कुठं हुडकीत बसावं. 10 रुपये आगाव घेतले त्यांनी. आजच्या टिप्स मैत्रिणी, काय देऊ तुम्हाला टिप्स आजच्या? टिकली संबंधी टिप्स देते, दिली वाटतं टिकली संबंधी दिली. जाड बायकांनी आपली हे कसं दाखवायचं मैत्रिणी, तर मैत्रिणी जाड असणं हे काही हे नाही मैत्रिणी. कुणाला गोळ्या चालू असतात, कुणाचं अनुवंशिक असते. माझं तर अनुवंशिकच आहे मैत्रिणी, आमच्या सगळे हेच आहे, तरी माझी कमी आहे तब्येत. अनुवंशिकताच, आई वडील जर हे असले ना, अनुवंशिकच आहे माझं. आणि कुणाला गोळ्या चालू असतात, ते गोळ्याचे साईड इफेक्ट असते. कुणाला थायरॉइड असते. मग थायरॉइड असल्यावर मैत्रिणी एकतर माणूस वाळून तरी जाते, नाही तर जाड तरी होते. तर त्याच्यासाठी मैत्रिणी मग म्हणजे स्लिम दिसण्यासाठी मैत्रिणी बेंबीच्या वरी साडी नेसायची, त्याच्यामुळे तुमची उंची जास्त दिसती. आणि असं कंबरपट्टा असं मेकअप हे करताना मैत्रिणी आपण कंबरपट्टा बसवतात ना, ते बसवायचं नाही मैत्रिणी, त्याच्याने पुन्हा म्हणजे असं जास्तच घेर दिसते पोटाचा आपल्या, ते एक टाळायचं. आजकाल बेल्ट निघालीत ना साड्यावर, मला एका साडी मी ऑनलाईन एक साडी मागवली, त्याच्यावर आलेला आहे बेल्ट मिशोवरून, मी आणखीन त्याच्यावरचं ब्लाऊज बी शिवलं नाही. कुठपर्यंत आलं स्लिम दिसण्यासाठी पुन्हा ब्लाऊज मैत्रिणी असे हाफ वापरायची नाहीत, जाड ह्यांनी इथपर्यंत शोल्डरपर्यंत येणारे असे लांब ह्याचे घालायचे, त्याच्यामुळं उंची जास्त दिसतीये. अशी इथपर्यंत असतेत ना ती असे पूर्ण, माझे तर तसेच आहेत मैत्रिणी, असे हाफ कुठलेच नाहीत ब्लाऊज, असे इथपर्यंत इथपर्यंत घालायचे, छान लुक येते. आणि चांगली मैत्रिणी मॅचिंग हे करायची साडी छान आपले म्हणजे ब्लाऊज आणि साडी सगळं मॅचिंग घातलं तरी बी छान दिसते. किंवा मग विदाऊटची पण आजकाल फॅशन आली, तुम्ही विदाऊट पण घालू शकतात मैत्रिणी. चला तर मग मैत्रिणी मी तुम्हाला आता भाजीपाला दाखविला. चहा घेते करून, बाई डोकं उठलंय माझं. रस म्हणलं होतं पण मग ते ॲटोवाला थांबायच तयार नाही, तर वाटत नाही बाई, त्या माशा असतात ह्याच्यामध्ये. मला आता कपड्याच्या घड्या करायच्या आहेत मैत्रिणी, घरं झाडायचे आहेत. आता हे भाजीपाला नीट करून मला मेथी घ्यायची होती पण त्या ॲटोवाला तयारच होईना, थांब म्हणलं तर आली बाई दारावर बी थोडा नाही थोडाच आणलाय मी. चला मग मैत्रिणी आणखीन तुम्हाला कशावर टिप्स देऊ बघा. तुम्हाला हेअरस्टाईल जर मैत्रिणी साधी जर करायची असली तर मैत्रिणी मधून भांग पाडायचा काळ्या पिना, असे इथून केस धरायचे, इथं कव्हर करा, इथं पिनअप करायचं, इकडले हे करायचे, इथं मागं पिनअप करायचं, मोकळे सोडायचे किंवा मग क्लचर बसवायचं, किंवा मग वन साईड इकडून भांग घ्यायचा, इकडचे मोकळे सोडायचे आणि इकडून पिनअप करायचं पाठीमागून. आणि अशा प्रकारे मैत्रिणी दोन हेअरस्टाईल होत्यात तुमच्या. पुन्हा 3 नंबरला बुचडा करायचा मैत्रिणी, तुम्हाला आता सिम्पल असा बुचडा करायचा साधा, आणि त्याला बन मिळतंय मैत्रिणी, आजकाल बन मिळायले, वन साईड बन लावायचा.
आणि भाज्यासुद्धा मैत्रिणी फ्रीजमध्ये ताज्या राहण्यासाठी निसून व्यवस्थित धुवून, मी तर सगळ्या भाज्या न धुवूनच ठेवते मैत्रिणी, कारण मला ना पुन्हा लक्षात राहत नाही. कधी माणूस गडबडीनं तसंच घेते. धुवायच्या, अर्धा तास नितळायला ठेवायच्या मैत्रिणी आणि मग स्वच्छ कपड्याने पुसायच्या. कोथिंबीर बी हे मैत्रिणी निसून नाही निसली तरी कपड्यामध्ये जर गुंडाळली ना चांगली राहते आणि कॅरी बॅगमध्ये जर गुंडाळली ना वाळूनच जाते ही कोथिंबीर. पण आमच्या फ्रीजलाच काहीतरी झाले, त्याच्यात मलईसुद्धा वाळून चालली आहे. मलईसुद्धा दूध पण हे होईल, काय झालंय की. आणि शेंगासुद्धा धुवायच्या मैत्रिणींनो आणि पाण्यात ठेवायच्या. हे पाण्याने धुवायच्या आणि सुकत ठेवायच्या आणि जरा निचरला ना भाजीपाला आणि मग फ्रीजमध्ये ठेवायच्या. वाटलंच ना मी तर मैत्रिणी फ्लावर, पुन्हा भेंडी, गवार सगळं निसून कापून असं ठेवते, म्हणजे ऐन टायमाला आपली गोंधळ होत नाही. ऐन टायमाला त्या भाज्या चिरायच्या म्हणलं ना, त्याच्यात मेथी पुन्हा शेपू हे सगळं आधीच नीट करून कॅरी बॅगमध्ये भरून ठेवायचं. एका दिवशी तुम्हाला मी दाखविते मैत्रिणी मी कसं करते ते. तोपर्यंत मैत्रिणी माझ्या व्हिडिओला म्हणजे आता असं सांगितलंय तुम्हाला, एका दिवशी दाखवते करून. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.